नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची आपली रेसिपी जी आहे ती अगदी सर्वांना आवडेल अशी चविष्ट आणि चमचमीत अशी बटाटा वडा सांबारची रेसिपी आहे, जी मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. परफेक्ट बटाटा वडा आणि अगदी परफेक्ट असा सांबार कसा बनवायचा ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि या तेलामध्ये जिरे आणि मोहरी छान अशी तडतडून घेतलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये मी घातली आहे. आता याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आपण आत्ता बटाटा वड्यासाठी जी भाजी लागणार आहे ती भाजी बनवत आहोत. त्याच्यासाठी मी इथे 5 बटाटे घेतलेले आहे मीडियम साईजचे. ते असे हातानेच व्यवस्थित असे तोडून घेते. बटाटे हातानेच तो असे छान बारीक करून घ्यायचे आहेत, मॅशरने मॅश करायचे नाही. बटाटा वडा जेव्हा आपण खाणार आहोत तर तेव्हा याचे चंक्स आपल्या दाताखाली आल्यावर ते छान लागतात. अशा प्रकारे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे बटाटा आणि सगळे मसाले असे मिळून. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवते. आता ही भाजी थंड होण्यासाठी ठेवायची आहे. त्याच्यानंतर आता आपण सांबारची तयारी करूया. इथे मी एक पातेलं घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून पुन्हा एकदा जिरे मोहरीची फोडणी करते. याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसणाची पेस्टसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घातलेला आहे, उभा पातळ असा चिरून घेतलेला एक मोठा कांदा घातलेला आहे. त्याचबरोबर इथे कढीपत्ता घातलेला आहे आणि कांदा आता मी थोडासा गुलाबीसर रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घेते. त्याचबरोबर इथे 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या.
याच्याने रंग आणि चव वाढायला मदत होते. त्याचबरोबर इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेते आणि आपला कांदा जो आहे तो लवकर शिजण्यासाठी या मिठाचा उपयोग होईल आपल्याला. इथे मी 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा फोडणीमध्ये मी घालून घेते. हे एक व्यवस्थित शिजवून घेते मी. त्याच्यानंतर एक मोठी वाटी मी इथे भोपळा घेतलेला आहे, दुधी भोपळा, आणि शेवग्याच्या शेंगेचे 8 ते 10 पीस घेतलेले आहेत इथे. याच्याबरोबर तुम्ही लाल भोपळासुद्धा ॲड करू शकता किंवा दोडकासुद्धा ॲड करू शकता. इथे मी मूग आणि तूर अशी दोन्ही डाळी घेतलेल्या आहेत. मुगाची डाळ अर्धी वाटी आणि तुरीची डाळ 1 वाटी अशा दोन्ही डाळी मी शिजवून घेतलेल्या आहे एकत्र. आता इथे हळद, काश्मीरी मिरची पावडर आणि सांबार मसाला असं मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. ते एकत्र केल्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतली होती, मुगाची आणि तुरीची डाळ, तीसुद्धा मी आता याच्यामध्ये ॲड करून घेते आणि एकत्र करून घेते. आता सगळं असं व्यवस्थित छान असं एकत्र करून घेते. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपण घातलेल्या भाज्या शिजतील आणि व्यवस्थित उकळी येईल असं इतक्या प्रमाणात मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला एक उकळी काढून घेते मी. आता सांबारला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी इथे चिंचेचा कोळ ॲड केलेला आहे आणि छोटासा गुळाचा खडा याच्यामध्ये घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे, पण चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्यामुळे टेस्ट अगदी ऑथेंटिक लागते याची. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकत्र करून मी याला उकळी काढून घेते. आता आपली जी बटाट्यावडा करण्याची भाजी जी आहे बटाट्याची, ती इथे थंड झालेली आहे पूर्ण. त्याचे मी अशा प्रकारे मीडियम साईजचे वडे तयार करून घेते. वडे असे चपटे तयार करून घेतलेले आहेत मी सगळे.
आता इथे आपल्याला कोटिंग करायचं आहे वड्याचं. त्याच्यासाठी 1 कप मी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद असं एकत्र करून अशा प्रकारे ना जास्त सैल ना जास्त घट्ट असं बॅटर करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये असे वडे घालून या बॅटरमध्ये वडे घालून अशा प्रकारे चमच्याने मी तेलात सोडणार आहे. आता कढईमध्ये जे तेल आहे ते तेल आपल्याला वडे तळण्यासाठी खूप गरमही नको आहे आणि अगदी कमी गरमही नको आहे. तेल व्यवस्थित गरम हवं आहे आपल्याला, पण खूप असं गरम नको आहे. हे मी मीडियम फ्लेमवर, मीडियम टू हाय फ्लेमवर आता तळून घेते वडे. त्यानंतर मी गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवलेला आहे. सुरुवातीला जेव्हा आपण वडे तेलात सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम हाय हवी आपल्याला, मोठा हवा आहे गॅस. त्याच्यामुळे आपले वडे तेलामध्ये खाली कढईला चिटकत नाही. अशा प्रकारे सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत. अगदी खमंग असे वडे तयार तळून घेतलेले आहेत. आपला सांबारही तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.